तुम्ही तर राव मेन अध्यक्ष आहेत ना. गणपतीचा अध्यक्ष कोण आहे?
हा इथं आहे.
हा, ते डमडमवर कोण गेलं त्याला बोलवायला का?
हा इथं आहे.
गणपती बाप्पा.
खाना, फोन, टीवी, जूते, कुछ भी.
हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे, तर म्हणून तुम्हाला सांगतो आजची सुरुवात आपल्या व्हिडिओची गणपतीपासून करतो. चला मित्रांनो, आधी आपण पहिल्यांदा गणपतीची आरती करून घेऊ. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आमच्या गणपतीची आरती आत्ता झाली आहे.
निवळ सोडवण
तर असा आमचा गणपती आहे आणि इथं अशी आरती लावली आहे.
शिक्षका मीना
तर असं आमचं हे गणपतीचं डेकोरेशन आहे.
रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्हा दापोली तालुक्यातील वणंद गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे होते. आईचे नाव रखमाबाई असे होते.
थोडं मोठ्यानं वाच.
रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्हा दापोली तालुक्यातील वणंद गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे होते. आईचे नाव रखमाबाई असे होते. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा वातावरणात त्यांचे बालपण गेले. भीमराव आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला.
हम्म.
सासरी त्यांचे नाव रमाबाई ठेवले. भीमराव एकोणीसशे साठ साली मॅट्रिक झाले. रमाबाई रमाईचा जन्म कोठे झाला? वणंद गाव येथे झाला.
येत नाहीत ना वंदन वन
वन वंगद आनंद आनंद वनंद अन वनंद खोपोली वनंद वनंद.
वंगद वंगद वंदन वंदन वनंद खोपिली कुठं झाला?
भीमराव कोणत्या साली मॅट्रिक झाले? एकोणीसशे सात साली. एकोणीसशे सात
साठ साली.
सात एकोणीसशे आठ साली.
एक
एकोणीसशे सात
तिथं मित्रांनो त्यांना पर्याय दिलेला असतात. तर ह्याच्यामध्ये
एकोण एकोणीसशे सात साली झाला.
एकोणीसशे साठ सात
सात. हां.
माझा माझा जन्म कधी झाला सांग?
दोन हजार अठरा.
दोन हजार अठरा.
हम्म.
दोन हजार म्हणल्या मागे तीन शून्य येतात.
माझ्या
हम्म.
दोन हजार अठरा.
हां बरं वाच अजून सर, पुढं वाच, पुढं वाच.
रमाईचे सासरी कोणते नाव ठेवले? रमाबाई, रमाई, रमा, रमाबाई. रमाबाई ठेवले, रखमाबाई नाही, रमाबाई ठेवले.
हम्म. ए तू वाच रे, तू वाच.
कासव हे पाण्यात
तुझं दाखव गाडीचं, तुमच्या दोघांचे पण गाडीचं दाखवा.
तेव्हा दाखवले घ्या हो पप्पा.
हम्म. हां वाच, तू वाच.
दर महिन्यांनी पहिला नको
विषय सांग सर, कुठला विषय आणि वाच.
काढून दे सोने मला पहिला.
तर तर दादू आहे दुसरीला आणि सोना आहे तिसरीला.
कुत्रा हा कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. हा प्राणी इमानी व पप्पाला का बसाय तुला बोललेलो का ग मी काय?
व प्रामाणिक आहे.
प्रामाणिक आहे. तो घराचे व शेताचे राखण करतोय. इतर प्राण्यांच्या तुलनेत कुत्र्याला वासाचे ज्ञान भरपूर असते, म्हणून पोलीस चोरांना शोधण्यासाठी कुत्र्याची मदत घेतात.
असते.
कुत्र्याच्या ओरडण्याला भुंकणे म्हणतात. कुत्र्याला कोणत्या गोष्टीचे ज्ञान असतात? चवीचे, भुंकण्याचे, वासाचे, धावण्याचे. कशाचे असते सांगू ज्ञान?
हम्म.
भुंकण्याचे. कुत्रा हा प्राणी कोणत्या कोणते काम करतो? शेत जमिनीचे भुसभुशीत करतो, घराची घराचे व शेताचे राखण करतो. कुत्र्याच्या आवाजाला काय म्हण म्हणतात? भुंकणे, हंबराने, रेक हंबराने हंबरणे, रे रेकणे, डर डरकाळी, भुंकणे.
हंबर हंबरणे हंबरणे काळी. आणि ह्याचं काय येते रे?
आ कशा धावण्याचे.
ह्याचं काय येते? ह्याचं?
तर चला मित्रांनो, मी आता निघालो आमच्या मंडळाच्या गणपतीकडे. तर तिकडं आज आहे महाप्रसाद गणपतीचा आणि त्याचं उद्या ज्याला विसर्जन आहे. तर आता मी तिकडे निघालो, चला. तर मित्रांनो, मी आता इथं गणपतीपाशी आलो आहे. तर हा असा गणपती आहे आणि जास्त इथं डेकोरेशन या गणपतीच्या मूर्तीवर लायटिंग वगैरे लावली आहे जास्त. तर इकडं महाप्रसाद सुद्धा चालूच आहे. तर आतापर्यंत दीडशे ते दोनशे भक्तजन जेवण करून गेलेच आहेत, महाप्रसाद घेऊन गेले आहेत.
हे आतापर्यंत किती माणसं जेवून गेले? आतापर्यंत किती माणसं जेवून गेले? माणसं किती?
काय करायला लागलाय ते मला घेऊन
दोनशे वर गेले, दोनशे वर.
होय, पोरगला असतील का व्हिडिओ मध्ये याला? हम्म. <laughs> हा, तुला तुला नको घ्यायला नको तुला, मग लाजतोय. मग गणपतीचा अध्यक्ष कोण आहे?
हा इथं आहे.
हा, ते डमडमवर कोण गेलं त्याला बोलवायला का?
हा इथं आहे.
ओ माधव मामा, काय मटेरियल हल्ले का काय? ए लागा ते गाडीवाला गेल कोण, त्याला हाक मारा लागा. तुम्ही तर राव मेन अध्यक्ष आहेत. तर क्वालिटी कशी आहे मला सांगा. होय, मंडळात जेवण कसं झालं तेवढं सांगा. काय राव तुम्ही सांगा की. अरे पाहुणे जेवण होते की? पाहुण्याला देऊ दे घ्या.
नंबर लागते, माझा आज करायचा आणि तुझं उद्या करायचं.
ते बारक्या पोराशांचं मंडळ आहे, तरी बी नियोजन चांगलं केलं.
बेस्ट आहे. ते दोनशे माणसं जेवले, अजून काय किती जेवायचे?
तरच बस झालं गेली इकडे फाड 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 करते इकडे आवरा म्हणा इकडे मखत नाही इकडं वारवायचं. काय कर
भाषण येत.
आज तर किती गोळा झाला ते.
गाना, फोन, टीवी, जूते, कुछ भी लाओ और नया लेके जाओ. ऑफर नहीं.